शून्या ते जे बीज योगियांचे गुज, स्वानंदाचे निज ब्रह्मरय्या. त्रिगुणी त्रिविध तो सच्चिदानंद, शब्दाचा अनुवाद नसे तेथे. ज्ञानदेव म्हणे सद्गुरु जाणती, इतरांची वृत्ती चालेची न. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. उदाराः सर्व एवैति ज्ञानी त्वात्वैव मे मतम, आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानु तमाम गतीम. अर्थात एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग, त्यातला हा अठरा क्रमांकाचा श्लोक. आणि ज्ञानेश्वरीमध्ये माऊलींनी त्यावर एकशे तेवीस क्रमांकाच्या ओवी अध्याय सातव्यातलं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. उदाराः सर्व एवैति ज्ञानी त्वात्वैव मे मतम. भगवंत सांगतात की आर्त जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी हे चार भक्ताचे प्रकार आहेत. अर्थात हे चारही उदार आहेत. त्यांना महात्मा म्हटलेलं आहे माऊलींनी भगवंतांनी वर्णन करताना. माझ्या मते त्यातल्या त्यात ज्ञानी जो आहे, आस्थितः स हि युक्तात्मा मामे वानुतमाम गतीम, त्यातला ज्ञानी जो आहे त्याविषयी भगवंत विशेष करून सांगतायत. कारण चारही भक्त वास्तविक जीव प्रपंचामध्ये इतका गुरफटला गेलेला असतो की परमार्थाकडं त्याला सवडच मिळत नाही महाराज. आणि आपण ते एक समीकरणच करून टाकलेलं आहे की प्रपंच आवडीने करावा आणि परमार्थ सवडीने करावा, पण तसं नाही आहे महाराज. परमार्थ सुद्धा आवडीनंच व्हायला पाहिजे आणि त्याची आवड निर्माण झाली तरच तिथं सवड होते, अन्यथा सवड होतच नाही महाराज. माणूस फक्त कारण पाहत असतो. चला वारीला म्हटलं आताच काय आहे ते उतार वयातले कामं, असं नसतं. जसं प्रपंचाला तारुण्य लागतं तसं परमार्थाला सुद्धा तारुण्यच लागतं. नाहीतर एक एक अवयव क्षीण होत जातात महाराज. खूप इच्छा जरी असली वारीला जायचं आहे, पण पायांमध्येच त्राण नाही, गुडघे त्रास देत आहे, कशी वारी होणार? काही ऐकायचं आहे पण त्यावेळेस करणेच गेलेले असतील. श्रवण श्रवणामध्ये वयोमानानुसार व्यत्यय निर्माण होत असेल, काही दृश्य असतील ते आम्हाला पाहायचे आहे, तीर्थाटन करायचं आहे, पण दृष्टीच कमकुवत झाली तर काय प्राप्त होणार महाराज? म्हणून वेळीच या गोष्टी व्हायला पाहिजे. आणि हे जाणतो तो ज्ञानी आहे, कारण त्याला माहिती आहे की आयुष्य अल्प आहे आणि या अल्प आयुष्यामध्ये भगवतधामाची प्राप्ती करून घेणं हे अंतिम साध्य आहे. अर्थात पहिले तीन जे भक्त आहेत, आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी, लोभाच्या उद्देशानं आलेला, जाणून घ्यायच्या उद्देशानं आलेला आणि एक पीडित, हे तीन त्यांना त्यांचं इप्सित प्राप्त झालं, ज्या अपेक्षेनं ते आले आहेत त्याची प्राप्ती झाली, पीडिताची पीडा कमी झाली, जाणून घेणाऱ्याचं जिज्ञासा त्या ठिकाणी संपली, किंवा काही लोभ व्हावा, काही प्राप्ती व्हावी या उद्देशानं आलेल्याला त्या भक्ताला आपल्या मनाप्रमाणे अपेक्षित असलेली प्राप्ती मिळाली की भगवंताचा ना त्याचा संबंध त्या ठिकाणी संपतो, ते संपवतात. जसं नवस करावा की माझं हे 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 अमुक मनोरथ देवा पूर्ण होऊ दे, मी तुला एकवीस नारळाचं तोरण बांधल, आणि दुर्दैवानं समजा तसं नाही घडलं तर एकवीस सोळा महाराज हा देवाची पायरीसुद्धा चढायला जात नाही. मला सांगायचं हेच आहे की तिघांचं मनस्थितीच अशी आहे की प्राप्ती झाली की त्या ठिकाणी लगेच भगवंत नामाचं विस्मरण आहे, भगवंताचा विसर पडतो त्यांना. परंतु ज्ञानीचं तसं नाही आहे, त्याला माहिती आहे हेच अंतिम सत्य आहे, ईश्वर तत्व हेच अंतिम सत्य आहे, भगवंतच सर्वे सर्व आहे. येत समर्थू एक हाती तयापासूनही भूते होती. ही जी संपूर्ण सृष्टी निर्माण झालेली आहे ती भगवंताच्या कृपेने निर्माण झालेली आहे, याची त्याला पूर्ण अनुभूती आलेली असते. ते समीकरण त्यांना आपल्या मनामध्ये पक्क अधोरेखित केलेलं असतं आणि म्हणून असा ज्ञानी भक्त भगवंताला सुद्धा आवडतो, कारण भगवंताचा केवळ सहवास व्हावा, ईश्वर तत्वाशी आपण एकरूप होऊन जावं, जीवदशेतून मुक्त व्हावं, ही तळमळ त्या ज्ञानीच्या अंगी असते. शेवटी तो ती साधना करत करत त्याला स्वतःचाही विसर पडतो आणि आपण कोण आहे याचंही विस्मरण होऊन भगवंत तत्वाशी, भगवत धामाशी तो एकरूप होऊन जातो, त्यामध्ये समाविष्टच होऊन जातो, त्यापेक्षा तो वेगळा नाहीच. अहम ब्रह्मास्मी असा अध्यात्मतेचा तृप्ततेचा ढेकर त्याच्या ठिकाणी येतो महाराज. म्हणून भगवंत सांगतात की उदाराहा सर्वे एवैती, निश्चित सगळे उदार आहेत, ज्ञानी त्वात्वैव मतम, परंतु ज्ञानी त्यात तो विशेष आहे भगवंत. आणि यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातल्या एकशे तेवीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, हे असो मग म्हणितले जे जे का तुझ सांगितले तेही भक्त भले पढियंते आम्हा। परंतु असं जरी असलं तरी माऊली वर्णन करताहेत की शेवटी तो भक्त आहे, त्यामुळे तो भगवंताला प्रिय आहे. काही अपेक्षेनं जरी आलेला असेल तरी तो भगवंताला प्रियच आहे. अहो इतकंच काय, शिव्या देणारं वैरत्व घेऊन कंसानं रावणानं वैरत्वानं भगवंताशी भगवंताची भक्ती प्राप्त करून घेतली आहे महाराज. सतत ध्यानामध्ये वैराच्या भावेनं का होईना सतत भगवंताचं नामोच्चारण त्यांच्या हात, कृष्ण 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 कृष्ण. कंस तर जळीस्थळी पाशाने त्याला भगवान श्रीकृष्ण दिसत होते. शेवटी त्याचा ध्यास त्याला इतका लागला की त्या नामामध्ये तो सुद्धा एकरूप होऊन गेला, भक्तीत विलीन होऊन गेला, तो मोक्ष प्राप्त झाला महाराज. म्हणून भक्ती का वैरे, वैर भावानं जरी आलं, भक्तीनंच यावं असं नाही, वैरत्वानं जे आलं त्याला सुद्धा भगवंतानी आपलं म्हटलेलं आहे. आणि हे तर भक्त आहेत, म्हणून ते जरी पीडित असले, काही जाणून घेण्याच्या इच्छेनं असले, आर्त जिज्ञासू अर्थार्थी काही लोभाच्या याच्यानं आलेले असले तरी ते सुद्धा भगवंताला प्रियच असणार. वैरत्व वैर्याला जिथं मोक्ष देतात त्या ठिकाणी भक्ताला अंतर भगवंत कसा देईल महाराज. म्हणून माऊली वर्णन करतात आणि भगवंत सांगतात की ए असो मग म्हणितले जे का तुझं सांगितले. अर्जुनाला सांगतायत भगवंत की असो मग म्हणितले जे का तुझं सांगितले तेही भक्त भले पढियंते. अर्थात ज्ञानाशिवाय तुला जे तीन ज्ञानी भक्त हा चौथा आहे, पण त्याच्या आधी अर्जुना तुला जे मी तीन भक्त सांगितले, आर्त जिज्ञासू आणि अर्थार्थी, हे सुद्धा माऊली म्हणतात की ते सुद्धा भगवंत म्हणतात मला प्रिय आहे, तेही माझे चांगलेच आवडते आहे. अहो वैर्याचा मोक्ष के वैर्याला मोक्ष देणारा भगवंत भक्ताला नावडतं कसं म्हणेल, किंवा भक्त असे स्वार्थी भक्त मला चालत नाही, हे चॉईस भगवंत कधी दाखवत नाही. सर्वांचा सगळ्यांशी येथे आहे अधिकार. सर्वांना भगवंताकडे आलेल्यांना भगवत प्रेम, भगवंताची कृपा प्राप्त करून घेण्याचा अर्थातच अधिकार आहे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, कुलस्वामिनी आई एकविरा माता की जय.